संजय राऊतचा काही पी आर कार्ड नाही आहे महाराष्ट्राचा त्यांनी खरं तर मला असं वाटतं अभ्यास पूर्ण कमी पडतं आणि त्यांची जहागिरी नाही आहे संजय राऊतनी मला वाटतं अभ्यास पूर्ण बोलावं आम्ही लढावंच नाही तुमच्या लढाव तर तुमच्या खेम्यात येऊन लढावं हे आमच्याकडून शक्य नाही आणि आम्ही तिसरा पर्याय देऊ आणि मजबूत देऊ मग सांगितलं त्याप्रमाणे आम्हाला कोणाला पाठिंबा द्यायची गरजच पडणार नाही महाशक्तीचा मुख्यमंत्री महाराष्ट्रात दिसेल आणि अतिशय मजबूतीनं दिसेल पुऱ्या देशाला मला वाटते आदर्श ठरेल असं हे राज्य उभं करण्याचा प्रयत्न करा बिलकुल ते काही मला वाटते तोपका थोड्या सगळ्यांच्या समोर उमेदवार राहील मजबूतीनं राहील महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी